जुन्नर तालुका माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ आयोजित गुणवंत विद्यार्थी, मार्गदर्शक शिक्षक व सेवानिवृत्त मुख्याध्यापक यांचा गुणगौरव समारंभ राजुरी येथे संपन्न झाला. या समारंभ प्रसंगी सत्यशील दादा स्वतः आवर्जून उपस्थित राहून सर्वांशी संवाद साधत गौरवलेल्या मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थ्यांना पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षामध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना व शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या मुख्याध्यापक, शिक्षक यांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. प्रसंगी आमदार अतुल शेठ बेनके, दीपक शेठ आवटे, बाळासाहेब खिलारे, प्रियाताई हाडवळे, माऊली शेठ शेळके, बबनराव हाडवळे, जी के औटी सर, महेंद्र गणपुले सर, निलेश काशीद, सतीश निमसे, संजय बाठे, विकास दांगट, विनोद शेठ औटी, सतीश हाडवळे, एकनाथ डुंबरे, शाकीरभाई चौघुले, अशोक काकडे, एस के अस्वार, T B Waghdare, R L Chavan, S S Wagh, B ji Shaikh, S T Dangad, S Y Date madam, R S Chavan sir, Santosh Dhoble आदी मान्यवर मंडळी, तालुक्यातील विविध शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील नलावडे सहित मुख्य संपादक उत्तम देसाई, news eighteen crime times, Rajuri.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.